एक लक्षात घ्या मुंबईमध्ये मनोज जरांगे ह्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात मराठी बांधव आले त्यांच्या मागण्या होत्या आरक्षणासंदर्भ पावसात चिखलात मनोज जरांगी आणि त्यांचे लोक आंदोलन करत होते आता काल सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि आमच्या मागण्या मान्य झाल्या याबाबत आंदोलक आणि नेते जरांगे पाटील समाधानी असतील तर आम्ही समाधानी जर शेवट गोड झालेला आहे आणि स्वतः आंदोलकाने गुलाल उधळलेला आहे तसा गुलाल तो नवी उंबेसुद्धा उधळला होता आता नवी मुंबईतल्याला उधळलेला गुलाल आणि मुंबईत उधळलेला गुलाल याच्यामध्ये काय तफावत आहे तेवढं मला एकदा अभ्यासक म्हणून पाहावं लागेल पण मी त्या आम्ही त्यात पडणार नाही स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेले आहेत ही अत्यंत चांगली गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस यांनी जो तोडगा काढला आणि मनोज जरांगे पाटील यांचं समाधान झालेलं असल्यामुळे त्यांचं समाधान हे सगळ्यांचं समाधान उपोषणाला ते बसले होते पाच दिवस सहा दिवस त्याच्यामुळे त्यांच्या यातना त्यांचा क्लेश सरकारनं संपवला असेल तर आम्ही सरकारचं सुद्धा अभिनंदन करतो ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आंदोलन दिलं गेलं आहे असं व्यक्त होत आहे पण ओबीसी समाजाचे नेते विशेषतः भुजबळ असं म्हणत आहेत की जो जी आर काढलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास करून नंतर भूमिका मांडणं योग्य ठरते म्हणणं बरोबर आहे छगनराव भुजबळ यांचं म्हणणं अत्यंत बरोबर आहे की जोपर्यंत पूर्ण अध्यादेश हातामध्ये येत नाही तोपर्यंत कोणीही या संदर्भामध्ये अकांत तांडव करू नये सर्व समाज हे मराठी बांधव आहेत लक्षात ओबीसी असतील मराठा समाज असेल हे शेवटी मराठी बांधव आहेत त्या महाराष्ट्राचे आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार जर आम्ही मान्य करत असू तर ही मराठी माणसाची भक्कम एकजूट जातीपातीच्या मुद्द्यावर कोणीही तोडण्याचा प्रयत्न करू नये मग ओबीसी मराठा मराठेतर घाटी कोकणी बॅड कोळी शाण कोळी ब्राह्मण ब्राह्मणेतर स्पृश्य अस्पृश्य हे भेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट या महाराष्ट्रामध्ये राहायला हवी हे बाळासाहेब ठाकरे माननीय शिवसेना प्रमुखांचं म्हणणं आहे आणि होतं आणि त्यानुसार आम्ही काम करणारे माणसं आहोत मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने हे मराठी बांधव आले आम्ही त्यांचं स्वागत केलं मुंबई तुमचीच आहे सांगितलं त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून शिवसैनिकांनी त्यानंतर माननीय उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसैनिकांनी राज ठाकरे यांच्या आदेशानुसार त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड काम केलं मुंबई अगोदर नेते त्यांची करत होते ते येऊन काय करत ते अजूनही उच्चा करत आहेत ते ते अजूनही जरांगे पाटील यांच्या मागून त्यांची कुशिष्टाच करत आहे भाजपचं जे म्हणणं आहे पडद्यामागचं ते फार वेगळं आहे हां त्यांच्या दृष्टीनं असा आहे की आम्ही कसं जरांग्यांना बाहेर काढलं जोपर्यंत अध्यादेश येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती बोलणं आता योग्य नाही या क्षणी स्वतः जरांगे पाटील समाधानी आहेत कारण यातना आणि क्लेश त्यांच्या शरीराला आणि मनाला होत होते त्यांचे प्राणकंठास किंवा त्यांचा पणाला लागला होता त्याच्यामुळे जर सरकारनं तोडगा काढून त्यांचं उपोषण सोडायला लावलं असेल आणि त्यांचे प्राण वाचवले असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे भारतीय जनता पक्ष हा दुतोंड्या गांडोळासारखा पक्ष जेव्हा जरांगे पाटील इथे आले तेव्हा त्यांची भाषा वेगळी होती की कोणत्या प्रकारची दर्जाची भाषा होती ही भाषा एकदा नरेंद्र मोदी यांनी ऐकायला पाहिजे बरोबर आहे आज मोदी रडतायत की त्यांच्या आईसाहेबांना कोणीतरी शिव्या दिल्या असं म्हणतात माझ्या आईला शिव्या दिल्या इथे जरांगे पाटलांच्या संदर्भात किंवा मराठा समाज बांधवाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे नेते कोणती भाषा वापरत होते याचं चित्रण मोदींनी ऐकलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्ष दुतोंडे गांडूळे असं का म्हणतो आपल्याला कळेल तुम्ही जेव्हा जरांगीजी इथे आले पाटील इथे आले तेव्हा ज्या टोकाचा द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला ज्या टोकाची अत्यंत घानडी भाषा वापरली सगळ्यांनीच वापरली एक देवेंद्र फडणवीस सोडले तर सगळ्यांनी ही भाषा वापरली मी देवेंद्र फडणवीस यांच्या संयमाचं कौतुकसुद्धा करेल की स्वतः नेत्यांनी आंदोलनाकाच्या फडणवीस यांच्यावर जी टीका केली ज्या जहरी भाषेत टीका केली तरीही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अजिबात संयम सोडला नाही हे कौतुकास्पद आहे पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे बाहेरून आलेले स बाहेरून आलेले नेते सगळे त्यांनी प्रकारे जरांगे पाटील आणि त्यांच्या लोकांविषयी भाषा वापरली ती भाषा समर्थनीय आणि नंतर लगेच त्याचं श्रेय घ्यायला श्रेय घ्यायला तयार आहात नक्की तुम्ही कोण आहात तुमची भूमिका काय ते सांगा रावसाहेब रावसाहेब उपोषणाआधी दोन महिने जयांगे पाटील यांनी आपल्या मागण्या सरकार पुढे मांडल्या होत्या उपोषणा संदर्भातली माहिती देऊन पूर्वकल्पना दिली होती तुम्हाला असं वाटतं का की जे काल जो काल अध्यादेश निघाल्या ज्या मागण्या मांडण्या झाल्या या पूर्वीच मान्य झाल्या असत्या आणि शकल्या दिवस मला आश्चर्य मला आश्चर्य वाटतय की कालच्या या प्रसंगात दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुठे होते जे धरांगे पाटील ज्या समाजासाठी लढत होते त्या समाजाचेच ते नेते हो, आहेत ना उपमुख्यमंत्री आहेत विशेषतः एकनाथ शिंदे हे नव्या मुंबईमध्ये गुलाल उधळ्याला धरांगे पाटील यांच्या सोबत होते पण काल ते कुठे दिसले नाही याचं कारण काय याच यालाच एक ऍड करून सांगतो की काल जरांगे पाटलांची इच्छा होती की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं उपोषण सोडण्यासाठी व्यासपीठावर यावं मग त्यावेळेस ते मान्य झालं नाही कारण प्रत्येक नेता हा वेगवेगळ्या ठिकाणी वेग होता असं सा सांगणार नाही नाही नेता ने, ने ने जरी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेग असला तरी महाराष्ट्राच्या राजधानीमधला हा अति गंभीर असा प्रसंग होता अशा वेळेला महाराष्ट्राच्या राजधानी सगळ्यांनी राहणं गरजेचं होतं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होता मुंबईच्या संदर्भातले काही प्रश्न त्यात निर्माण झाले होते हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू होती अशा वेळेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कधी भडका उडू शकत होता तेच थांबणं गरजेचं होतं स्वतः देवेंद्र फडणवीस हे या वाटाघाटीमध्ये गुंतले होते हे मला माहिती आहे की कशाप्रकारे यातून मार्ग काढायचा सर्व हायकोर्टाच्या निर्णयानंतर कशा प्रकारे आपण त्यातून पावलं टाकली पाहिजेत किंवा उपसमितीने कोणती भूमिका घेऊन जरांगे पाटलांकडे जायला हवे यासाठी स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री राज्याचे पडद्यामागे काम करत होते हे मी अगदी जरी मी त्यांचा टीकाकार असलो तरी हे मी सांगू शकतो कालचं संपूर्ण श्रेय जे आहे हे देवेंद्र फडणवीस यांचंच आहे आणि या संदर्भात त्यांच्या ज्या सहकार्याने जलांगी पाटलांना किंवा त्यांच्या आंदोलकांना अपशब्द वापरले त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक अजित पवार आणि त्यांचे लोक हे काल कुठे होते ते त्या आनंद सोहळ्यामध्ये का सहभागी झाले नाहीत की त्यांना हा आनंद सोहळा मान्यच नव्हता की हे प्रकरण अजून चिघळत राहावं चिघळत राहावं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री अडचणीत यावेत असं काही योजना दुसरे लोक करत होते का हे काल प्रकर्षाने जाणवत की ज्या मात्र ने, मराठा नेत्यांना जमलं नाही ते फडणवीस यांनी करून अशा प्रकारचे भारतीय जनता पक्षाचे कोणते एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना टार्गेट करणारे आहेत मुळात उपोषण नक्की संपलेलं आहे आंदोलन संपलेलं आहे आठ पैकी सहा मागण्या मान्य झालेल्या आहेत पण मराठा समाजाचे जे इतर नेते आहेत मी ऐकत होतो त्यांचा आज काही भाष्य जे या आधी आंदोलन करत होते किंवा कोर्टात लढत होते त्यांच्या भूमिका या मागण्या संदर्भात वेगळ्या आहेत त्यांचं म्हणणं की का आम्हाला काय मिळ मिळणार नाही याच्यात पण पर जोपर्यंत संपूर्ण अध्यादेश हाती येत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही पण रावसाहेब तुम्ही कसं विश्लेषण करा मी अजिबात विश्लेषण करत नाही राहिलेले मुख्यमंत्री विशेषतः शरद पवार उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी घेतलेले निर्णय आणि आता फडणवीसांनी घेतलेला अध्यादेशाचा निर्णय या फडणवीसांनी अशा प्रकारचा निर्णय घेण्याशिवाय फडणवीस यांच्यासमोर कोणताही पर्याय नव्हता हे पण तुम्हाला मी सांगतो स हायकोर्टानं दिलेल्या आदेशानंतर आंदोलनाची कोंडी फोडण्यासाठी काल जे निर्णय घेतले ते निर्णय त्यांना घ्यावेच लागले म्हणजे न्यायालयाचा दबाव होता त्यामुळे सरकारला या मान्य न्यायालयाचा दबाव न्यायालयाचा न्यायालय फटकारत होतं आंदोलक असतील किंवा सरकारही असेल त्यांना जे फोडले जातं न्यायालयाचा दबाव होता न्यायालयाच्या माध्यमातून सुद्धा हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न झाला आणि ते चुकीचं असं मला वाटत नाही चला थँक्यू ना आणखी एक विषय आहे की तुम्ही दोन दिवसापूर्वी बिहारमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली यात्रेला उपस्थित राहिला समारोप झाला त्या बिहारमध्ये आता राहुल गांधींनी म्हटलंय की मी एक अणुबॉम्ब फोडलेला आहे मत चोरी बाबतीतला आता हायड्रोजन बॉम्ब फोडला तर पंतप्रधानांना कुठे तोंड दाखवायला जागा शिल्लक राहणार नाही असं ते म्हणतात नेमकं काय हायड्रोजन बॉम्ब आहे काही विरोधी पक्षातल्या नेत्यांना त्यांनी विश्वासात घेतलाय का याबाबतीत त्यांची चर्चा झालेली आहे आमच्याशी आणि त्यानंतरच ते व्यासपीठावर त्यांनी ते भाष्य केलं वोट चोरी हा एक अनुबॉम आहे बॉम्ब पण त्यापुढे राहुल जी जो काय आता सध्या त्यांचं रिसर्चचं चा काम चालू आहे आम्ही पाहतो आहे पण इतर काही त्यांच्याकडे माहिती जी आलेली आहे पुराव्यासह राहुल गांधी पुराव्यासह बोल पुराव्याशिवाय बोलत नाही त्याच्यामुळे मी जे नेहमी म्हणत आलो आहे गेले काही दिवस की पुढल्या काही महिन्यामध्ये दे, देशामध्ये दे राजकीय परिवर्तन होईल आणि त्या परिवर्तनाला हा हायड्रोजन बॉम्बसुद्धा कारणीभूत ठरेल नरेंद्र मोदी आज चीनमध्ये आहेत काल जपानला होते हे त्यांचं अखेरचं पर्यटन विदेशी पर्यटन करून घेत आहे त्यांची ती ते आवड आहे छंद आहे देशात आले आणि माझ्या आईला शिव्या घातल्या म्हणून रडू लागले देशाच्या प्रश्नावर बोला अनेक प्रश्न आहेत रडताय कशाला कोणीही त्या यात्रेमध्ये नरेंद्र मोदी ह्यांच्याविषयी किंवा त्यांच्या आईविषयी अपशब्द वापरलेला नाही सतरा दिवसाची संपूर्ण यात्रा मीसुद्धा फॉलो केली शेवटचे दोन दिवस आम्हीसुद्धा होतो कुठेही अशा प्रकारचा त्यांच्या आई संदर्भात किंवा त्यांच्या संदर्भात हा शब्द वापरलेला गेला नाही स्वतः राहुल गांधी अत्यंत सुसंस्कृत आणि संयमी नेते आहेत सुरुवात बिहारपासून असं वाटतं ना हा सुरुवात नक्कीच राहुल राहुल साहेब आणखी एक विषय होता की गेले अनेक दिवस चर्चेत असलेले आणि जो विरोधी पक्षाचा आरोप होता की धनकड आहेत कुठे काल परवा त्यांच्या गाड्यांचा ताफा हा उपराष्ट्रपती पदा उपराष्ट्रपती ते हरियाणामध्ये गेले गेलेले आहेत हरयाचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे काही माहिती आहे का त्यांच्या बाबतीत की नेमकं काय आता आमच्या माहितीनुसार ते हरियाणामध्ये अभय चौटाला यांच्या निवासस्थानी राहत आहेत फार्म हाऊसला पण अजूनही त्यांनी लोकांना दर्शन दिलेलं नाही त्यांचा ताफा पाहिला तुम्ही असं म्हणतायत आणि अजूनही ते कोणाशी बोललेले नाही आता आम्ही दिल्लीत जाऊ तेव्हा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू थँक्यू चला